हम सब जरांगे हम सब जरांगे
करेंगे या मरेंगे, जरांगे पाटला आगे बढ़ो, जरांगे पाटला आगे बढ़ो, अरे या सरकारचं करायचं काय?
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ. खाली डोकं वर.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर.
अरे नेते झाले बहिरे, आमची मागणी सगळे सोयरे. नेते झाले बहिरे,
आमची मागणी सगळे सोयरे.
नेते झाले बहिरे,
आमची मागणी सगळे सोयरे.
एक मराठा, एक मराठा. जर तुम्हाला तुमच्या आईबद्दल बोलायला एवढं वाईट वाटत असेल तर काही महिन्यापूर्वी तुमचे सोडले कुत्रे जरांगे पाटलांच्या घरापर्यंत त्यांच्या बायकोविषयी मुलाविषयी ज्या खालच्या भाषे बोलले होते ती भाषा आम्ही आजही विसरले. जरी जरांगे पाटलांनी माफी मागितली असली तरी कोणताही इथं उपस्थित मराठा हा त्या गोष्टीला माफी मागणार नाही किंवा आम्ही चूक झाली असं म्हणणार नाही. आम्ही जे बोललो ते बोललोच. जय शिवराय. मी किशोर डुबे पाटील, राहणार मी संगमनेर नगरचा आहे, पण मी गेले 40 वर्ष कल्याण येथे राहतोय. आज हे जे काही आंदोलन करत आहे, manoj jarange Patil यांनी जो काही लढा उभारला आहे तो लढा असाच पुढे चालावा यासाठी आम्ही कल्याणवरून कमीत कमी 100-200 मराठे हे आज या आंतरराष्ट्रीय इथं आलेलो आहे. आज या आझाद मैदानामध्ये जो समुदाय दिसतोय हा केवळ गरजवंत मराठा आहे, यात कुठला माजोरी मराठा नाहीये. जे नेते म्हणून मिरवत होते ते आज तुम्हाला इथं कुठे दिसणार नाहीये. आज इथं जो मराठा समाज दिसतोय हा 100% गरजवंत मराठा आहे, ज्यांनी अगदी जन्मापासून आजपर्यंत केवळ मराठी जात लागल्यामुळं अनेक समस्या उद्भवल्या, शिक्षणापासून नोकरीपर्यंत अनेक समस्या उद्भवलेल्या आहेत आणि त्याचा राग व्यक्त करण्याचा आज मनोज जरांगे आणि पद्धत ठरवले, जोपर्यंत जरांगे पाटील मुंबई सोडत नाही तोपर्यंत एकही मराठा इथून मुंबई हलणार नाहीये. आणि जो महाराष्ट्रातून पूर्ण मराठा हललाय, सरकारला सगळं माहिती होतं, पण सरकारने जाणून बुजून मराठा अडचण आणण्यासाठी हा उपद्व्याप केलेला आहे. सरकार धोरण एकच आहे, समाज अडचण कसा येईल, पण सरकारला हे माहिती नाहीये. इथं आलेल्या प्रत्येक मराठा हा शेतकरी आहे. पाण्याला, पावसाला, चिखलाला, ऊन मारला घाबरणार मराठा नाहीये. हा प्रत्येक प्रसंगाला तोंड देणार मराठा आहे, त्यामुळे हा घाबरणार नाहीये. सरकारने किती प्रयत्न करू दे, ज्या वेळेस manoj jarange पाटलांच्या तोंडून manoj jarange पाटील बोलण्याची भाषा अशी आहे, त्यांच्या आईचा तो उल्लेख झाला होता, त्याचा राग हा कुठे काढला आहे. पण मी आजच ज्या सांगतो, जर तुम्हाला तुमच्या आईबद्दल बोलायला एवढं वाईट वाटत असेल तर काही महिन्यापूर्वी तुमचे सोडले कुत्रे जरांगे पाटलांच्या घरापर्यंत त्यांच्या बायकोविषयी मुलाविषयी ज्या खालच्या भाषे बोलले होते ती भाषा आम्ही आजही विसरले. जरी जरांगे पाटलांनी माफी मागितली असली तरी कोणताही इथं उपस्थित मराठा हा त्या गोष्टीला माफी मागणार नाही किंवा आम्ही चूक झाली असं म्हणणार नाही. आम्ही जे बोललो ते बोललोच आणि त्यात कुठलीही चूक नाही आहे. कारण तुम्ही जर आमच्या आईबहिणी काढा असाल तर आम्ही तेच करणार, कारण आम्ही तलवारी म्यान केले आहेत, चालवायला विसरलेलं नाही आहे. आम्ही दगडात दगडा उत्तर देणारी माणसं आहेत. विरोध करणारे हे मराठा व्यतिरिक्त जे मला समाजाचे आहेत, जे मला समाजाचे नेते म्हणून विरोधात, त्यांचा जास्त विरोध आहे. त्यांचा विरोध हा समाजाला किंवा हे आरक्षण नाही आहे, पण हे दाखवतात कारण आहे ना त्यांना जी पदं मिळालेली आहेत, जे काही कोणा आमदार पण मिळाले, खासदार पण मिळाले, मंत्री पण मिळाले, ज्यांना पुढे हवं आहे, ज्यांना कसं तिकीट हवं आहे, तेच काही लाचार मराठे आमच्यातलेच हे काहीतरी वावळं उठवतात आणि आम्ही 96 कोळी 92 कोळी. अरे तुम्ही 96 कोळी होतात तर तुम्ही आजपर्यंत जाहीर करा की बाबा तुम्ही आजपर्यंत किती गरज मराठा मदत केलेली आहे.
Shame shame.
तुम्ही फक्त जी मदत केली ना तुमच्या आजूबाजूला फिरण्या 4 चमच्याला मदत केली, गरजवंत मराठा तुम्ही आजपर्यंत कोणाला मदत केली नाही. त्यामुळे 96 कोळी 92 कोळी आम्हाला सांगू नका. आम्ही तरी 96 कोळी, मी पण 96 कोळी, पण मला गरज आहे मी आरक्षण घ्यायला, तुला गरज नाही तू आरक्षण घेऊ नकोस, पण तू 96 कोळी म्हणून ज्या आजूबाजूची मराठी गरजवंत मराठे त्यांचं नुकसान करू नकोस. कारण तुम्ही आमदार का झालेत ते 90% मराठी मतदान केलेलं आहे. आज कुठल्याही पक्ष असू दे, शिवसेना असू, शिंदेगट असू दे, ठाकरेगट असू दे, भाजप असू, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, हे सगळे एका मळ्याचे मणी आहेत. यांच्या कोणत्या नेत्याची किंवा कार्यकर्त्याची इच्छा नाही की मला आरक्षण मिळावं, ही फक्त गरजवंत मराठी इच्छा आहे आणि आमचे नेते जरांगे पाटील यांची इच्छा आहे. आजही आम्ही सांगतो, अजून ठाम म्हणतो, जोपर्यंत जरांगे पाटील मुंबई सोडत नाहीयेत तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. आणि कल्याणकर मुंबईकर मराठा म्हणून आम्ही आज मीडिया जाहीरपणे आश्वासन देतो की जे मुंबई ते बाहेर मराठे आलेत त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाहीये. त्यांच्या जेवण पाणी खाण्याची सोय आम्ही कल्याण, डोंबिवली, ठाणा, चेंबूर प्रत्येक म्हणजे प्रत्येक जेवणाची सोय केली. दररोज संध्याकाळी 7 वाजता आमच्या कल्याणवरून कमी तर 3 ते 4 हजार भाकरी फक्त कल्याणमधून 3 ते 4 हजार भाकरी आणि चेचा येणार आहे. असाच प्रत्येक डोंबिवली प्रत्येक शहरात येणार आहे आणि ही सोय आम्ही आझाद मैदान पोहोचवणार आहे. महिनाभर आंदोलन चाललं तरी ही महिनाभर सोय असणार आहे. त्यासाठी आम्ही प्रत्येक घराघरातून भाकरी जमा केले आहेत, त्यामुळे कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही. आणि आम्ही जो आलोय सरकारचा भरोसा आलो नाहीये. सरकारने आमची खाण्यापिण्याची सोय करू न करू आम्ही आमची सोय केली. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आमची संडास बाथरूमची सोय. आजपर्यंत अनेक परप्रांतीयांनी या मुंबईमध्ये रेल्वे पटरी असतील, खुले मैदान असतील, गटारे असतील, यावर ही सोय केली.
इथून पुढे आजपासून हा अल्ला गरजवंत मराठा हा ही सोय वापर करणार. तुमची मी सोय करणार नसाल, आम्ही रेल्वे पटऱ्यावर संडासला बसणार, आम्ही कोपऱ्यात कुठे पण लघवी करणार. आणि तुम्हाला पाहिजे तर आजपर्यंत तुम्ही सहन केलं, आम्हाला सहन करा आणि रोखून दाखवा. जो कोण रोखून दाखवेल.
मी सांगलीवरून आलो आहे, कडेगाव तालुक्यामधून. आता हे आम्ही चिखलात बसलेलो दिसतोय तुम्हाला, तर आम्ही शेतकऱ्यांची पोरं आहे, कुणब्याची पोरं आहे, म्हणजे आम्ही कुणबीच आहोत, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, दादांची जी मागणी आहे ती एकदम रास्त मागणी आहे, कारण 70 वर्षामध्ये ह्या कुणबी नोंदी ह्यांनी दाबून ठेवल्या होत्या प्रशासनाने आणि ह्या फडणवीस सरकारच्या जातीच्या माणसांनी, तर त्या दादांच्यामुळे निघालेल्या आहेत. त्यामुळे जर मोठा भाऊ हा कुणबी असेल आणि छोटा भाऊ मराठा असेल असं कसं? तर हे नाही, ही एकदम न्याय मागणी आहे. सरकारचे कुठलेही अडथळे नाही, न्यायाधीशाचे कुठलेही अडथळे नाहीत, पण जाणून बुजून काही लोकांच्या युगोसाठी, काही गोला दलालांच्या त्यांच्या संपत्तीच्या माझावर म्हणून गोर गरीब गरजवंत मराठ्यांना हे पिसलं जातंय. पण आता हा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे. मनोज दादांच्या पाठीमागं 6 कोटी मराठा पाठीमागं आहे आणि सरकारनं कितीही काही केलं तर ही आम्ही मागणी घेतल्याशिवाय मैदान सोडणार नाही. आणि असे हे जो लढा उभा आहे, हे 400 पेक्षा जास्त बांधवांच्या बलिदानावर हा लढा उभारलेला आहे. त्यामुळे ह्यांची कर्मबाधित होतात. माझ्या कोपरच्या ताईला जो न्याय मिळालेला नाही आणि त्यावेळी सुद्धा हा सरकार होता आणि हाच फडणवीस सरकार होता, त्यावेळी आम्ही त्याचं कल्याणमध्ये मुंडन केलं होतं, श्राद्ध घातलं होतं. पण आता आम्ही त्याचं उत्तर कार्य घातल्याशिवाय आझाद मैदान सोडत नाही. हा कुठलाही लढा नैसर्गिक आहे, न्यायानुसार आहे, म्हणून हे सगळ्यांना कुणबी मिळावं आणि आम्ही सगळे दादांच्या बरोबर आहेत. जय जिजाऊ, जय शिवराय.